आजकाल बरेच वेळेला सोनोग्राफी केल्यानंतर फॅटी लिव्हर आहे असा रिपोर्ट येतो आणि पेशंट आम्हाला म्हणतात, ठीक आहे मॅडम, फॅटी लिव्हर आहे. पण फॅटी लिव्हर हा असा किरकोळीत काढण्यासारखा आजार नाही. फॅटी लिव्हरमध्ये लिव्हर कमी आणि फॅटचं प्रमाण जेव्हा जास्त व्हायला लागतं तेव्हा लिव्हरमधनं जी काही मेटाबॉलिझमसाठी तयार होणारी प्रणाली आहे ती सगळी डिस्टर्ब व्हायला सुरुवात होते. फॅटी लिव्हर आल्यानंतर काही दिवसातच इन्शुलिनची कार्यक्षमता कमी होणं, डायबिटीसचा आजार येणं आणि वाढणं, बीपीचे आजार येणं आणि वाढणं, कोलेस्टेरॉल वाढत राहणं, PCOD सारख्या गोष्टी येणं, पित्ताशयामध्ये खडे होणं आणि अनेक पद्धतीचे डायजेस्टिव्ह सिस्टीम आणि मेटाबॉलिझमशी रिलेटेड आजार येणं हे त्याचं एक फलित आहे. फॅटी लिव्हर कमी करण्यासाठी ऑब्वियसली आपल्याला पहिल्यांदा काही अभ्यास करायला लागतात. Fatty liver grade 1, grade 2, grade 3 का फेल्युअरमध्ये आहे ही गोष्ट समजून घेणं आवश्यक आहे. कुठल्याही लेव्हलला तुम्ही ट्रीटमेंट सुरू केली तरीसुद्धा तुम्ही मागे त्याच्या येऊ शकता अतिशय चांगल्या पद्धतीनं. परंतु फॅटी लिव्हरची ट्रीटमेंट सुरू करण्याच्या आधी liver function test, diabetes, cholesterol, बीपीचे parameters, वजनाचे पॅरामीटर्स आणि फॅटी लिव्हरची ग्रेड हे समजून घेणं आवश्यक असतं. ग्रेड 1, 2 किंवा 3चे जर आजार असतील तर त्याच्यामधनं आपण उत्तम पद्धतीच्या ट्रीटमेंट्सनी मागे आणू शकतो ते आजार आणि अतिशय चांगल्या पद्धतीनं ते ट्रीटमेंट्स मदत करू शकतात. परंतु ग्रेड 3च्या पुढे गेल्यानंतर मात्र हे लिव्हर कुठल्याही ट्रीटमेंटला दाद देईन असं होतं. त्यामुळे कुठली ग्रेड आहे आपली फॅटी लिव्हरची हे समजून घ्या. लिव्हरचे प्रॉब्लेम्स असतील तर तुम्ही आमच्याकडे या, आम्ही तुम्हाला ट्रीटमेंट देऊ. बेरिएट्रिक आणि मेटाबॉलिक ट्रीटमेंट्स ह्या अशा ट्रीटमेंट आहेत की ज्या शरीरामध्ये असलेल्या एक्सेस फॅटवर उत्तम पद्धतीनं सायंटिफिक, सस्टेन्ड आणि सक्सेसफुल वेनी तुम्हाला ट्रीटमेंट देऊ शकतात आणि तुम्ही या डिसीजवर आणि त्याच्या मागून येणारी जी काही एक मोठी पिलावळ आहे डिसीजेसची त्या सगळ्यांवर मात करू शकता. तुम्हाला जर आमचे कॉन्टॅक्ट नंबर हवे असेल तर ते खाली दिलेले आहेत आणि विविध सोशल मीडिया हँडल्सवर सुद्धा आम्ही उपलब्ध आहोत. Thank you.